सर्व कापूस उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आजचे कापूस बाजारभाव जाहीर झालेले असून कोणत्या बाजार समितीत कापूस या पिकाला सर्वात जास्त भाव भेटत आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कापूस उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कापूस बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर, आता 1 किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च 1800 रुपये नव्हे तर केवळ 1250 रुपयात पूर्णपणे कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध आहेत. ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर मिस कॉल द्या. कंपनीचे अधिकारी थोड्याच वेळात बुकिंगसाठी आपल्याला कॉल करतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे सावनेर. आवक 3000 क्विंटलची, कमीत कमी दर 7300 रुपये, जास्तीत जास्त दर 7325 रुपये, तर सर्वसाधारण दरसुद्धा 7325 रुपये. पुढची बाजार समिती आहे देऊळगाव राजा. आवक 2700 क्विंटलची, कमीत कमी दर 7100 रुपये, जास्तीत जास्त दर 8130 रुपये, तर सर्वसाधारण दर 7850 रुपये. पुढची बाजार समिती आहे वरोरा. आवक 1154 क्विंटलची, कमीत कमी दर 6100 रुपये, जास्तीत जास्त दर 7701 रुपया, तर सर्वसाधारण दर 6900 रुपये. पुढची बाजार समिती आहे वरोरा खांबाडा. आवक 770 क्विंटलची, कमीत कमी दर 6500 रुपये, जास्तीत जास्त दर 7770 रुपये, तर सर्वसाधारण दर 6900 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह कापूस बाजार भाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.